नमस्कार, मी ज्योतिषशास्त्री नितीन जोगळेकर. आपण पाहतात NAKSHATRAPRAKASH channel. माझ्या चॅनलसाठी अत्यंत आनंददायी घटना किंवा माझ्या वैयक्तिक आयुष्यातली अत्यंत आनंददायी घटना 11 फेब्रुवारीला घडली. 11 फेब्रुवारीला मला एका लग्नाला निमंत्रित केलं होतं आणि हे लग्न होतं उपाय केला विवाह झाला या मालिकेतलं 100रावं लग्न. या 100व्या लग्नाचे प्रूफ मी आता पुढे आपल्याला देणार आहे. हा जो काही प्रवास होता या प्रवासासाठी सगळ्या NAKSHATRAPRAKASHच्या चाहत्यांचं आभार मानणं माझं परमकर्तव्य मी समजतो. पहिल्या व्हिडिओपासून मी हे सांगतोय की असं जर का घडतंय म्हणजे उपाय केला विवाह झाला या मालिकेमध्ये अनेकांचे विवाह घडले, 100 विवाह झाले, पण याच्यामध्ये 5% माझं कॉन्ट्रीब्युशन आहे. माझा भाग फक्त 5%, 95% ज्यांनी उपाय केले त्या तरुण मुला मुलींचा, विवाह इच्छुक तरुण मुला मुलींचा हा 95% महत्त्वाचा भाग आहे. त्यांनी जर का हे उपाय करायचं मनावर घेतलं नसतं तर हे घडलं नसतं. एका केसमध्ये मला अगदी आठवत आहे, नव्या मुंबईतल्या सौभाग्यवती पाटील आहेत, त्यांच्या मुलाला दृष्टी अतिशय कमी होती आणि म्हणून त्यांनी स्वतः पारायण केलं आणि मुलाला समोर बसून वाचून ऐकून दाखवलं, कारण त्याला स्वतःला वाचता येत नव्हतं, दृष्टीचा काही प्रॉब्लेम असल्यामुळे. अशी एक घटना सोडता 99 केसेसमध्ये, हा त्याचं लग्न झालं बरं का, हे महत्त्वाचं सांगायचं. तर आता आपण पाहूया बाकी सगळ्या 99 तरुण तरुणींनी हे सगळं केलं आणि म्हणून आज आपण उपाय केला विवाह झाला या मालिकेतली 100वी व्हिडिओ पाहतो. मी काही क्षणात म्हणजे पुढे आपल्याला ती क्षणचित्र दाखवतो. त्याच्या आधी एकच वाक्य सांगतो, आपल्या घरामध्ये कुणाचा विवाह होत नाहीये, लांबलाय, जुळून येत नाही, असं काही असेल तर खालील दिसणाऱ्या व्हॉट्सअपवरती संपर्क करा. मी आपल्याला साधे सोपे घरी करता येण्यासारखे कमी खर्चाचे उपाय सांगण्याचा माझा प्रयत्न असतो. तर आपण पाहूया या लग्नाच्या व्हिडिओज.
सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहम्.
अशा रीतीने 100वा विवाह होताना तुम्ही आत्ताच पाहिलात. तुमच्या नात्यामध्ये, ओळखीच्यामध्ये, मित्रांच्यामध्ये कोणाचे विवाह लांबले असतील आणि ते वेळेवर व्हावेत असं तुम्हाला वाटत असेल तर NAKSHATRAPRAKASH या माध्यमातून मी ज्योतिषशास्त्री नितीन जोगळेकर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. एकच विनंती आहे, खालील दिसणाऱ्या व्हॉट्सअपवरती टेक्स्ट मेसेज करा, कृपया फोन करू नका. धन्यवाद.